बातमी रोहित पवार यांनी दिलेल्या एका वचनाची. राष्ट्रवादी काँग्रेसच्या वर्धापन दिनी शरद पवारांच्या राष्ट्रवादीचा अहमदनगरमध्ये मेळावा पार पडला. यावेळी रोहित पवारांनी शरद पवार यांना एक वचन दिलंय. पुढच्या वर्षी शरद पवार 85 वर्षांचे होणार आहेत आणि 85व्या वर्षी त्यांना 85 आमदारांचं गिफ्ट देऊ असं वचन रोहित पवार यांनी दिलंय.
पुढच्या डिसेंबरला साहेबांना आवडत नाही त्यांच्या वयाबद्दल बोललेलं, पण तरी सुद्धा या ठिकाणी मी बोलतो, पुढच्या डिसेंबरला पवार साहेबांचं वय 85 होणार आहे. त्यामुळे इथं असणाऱ्या सर्व कार्यकर्त्यांची जबाबदारी आहे, इथं असणाऱ्या पदाधिकाऱ्यांची जबाबदारी आहे की महाविकास आघाडीमध्ये लढत असताना जे काही सीट आपल्याला मिळतील, फक्त पक्ष म्हणून बोलायचं झालं तर पवार साहेबांच्या येणाऱ्या वाढदिवसाला कमीत कमी 85 आमदार हे आपल्याला द्यायचे, हे त्या ठिकाणी निश्चय आपण सर्वांनी मनामध्ये ठेवावा.